प्रिसिजनने सी एस आर अंतर्गत शालेय शिक्षणासाठी केलेल्या अतुलनीय कार्याची दखल घेत India सी एस आरच्या वतीने excellence in C S R पुरस्कार देऊन सन्मानित केले. प्राकृतिक शेतीचे पुरस्कर्ते, झिरो बजेट शेतीचे उद्गाते पद्मश्री सुभाष पाळेकर, ल्युपिन फाउंडेशनचे सीताराम गुप्ता यांच्या हस्ते व India सी एस आरचे प्रमुख रुसेन कुमार यांच्या उपस्थितीत हा पुरस्कार देण्यात आला. प्रिसिजन कंपनीच्या वतीने जनसंपर्क अधिकारी माधव देशपांडे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा, प्रिसिजनचे चेअरमन यतीन शहा यांच्या मार्गदर्शनाखाली कंपनीच्या सामाजिक उत्तरदायित्व निधीतून Solapur जिल्ह्यातील एकशे साठ पेक्षा अधिक शाळांमध्ये e learning kit, mini science centre, आविष्कार, पासवर्ड कॅम्पेन, बैठक ॲट स्कूल असे विविध प्रकल्प राबवत आहे. जिल्ह्यातील दक्षिण Solapur, मोहोळ, माढा तालुक्यातील व शहरातील पाच शाळांमध्ये स्टेम लर्निंगच्या सहकार्याने मिनी सायन्स सेंटरची उभारणी केली. यात ऐंशी वर्किंग मॉडेलच्या माध्यमातून पाचवी ते बारावी पर्यंतच्या अभ्यासक्रमातील एकशे वीस घटक शिकवले जातात. त्यासाठी सर्व शाळातील शिक्षकांना प्रशिक्षणही दिले आहे. या मिनी सायन्स सेंटरच्या माध्यमातून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना विज्ञान आणि गणित विषयांची गोडी लागावी, वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण व्हावा हा उद्देश होता. याच अभिनव प्रकल्पाची दखल घेऊन India सी एस आर संस्थेने excellence in C S R पुरस्कारासाठी प्रिसिजनची निवड केली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.